खडकवासला विधानसभा निवडणुकीवेळी वापरण्यात आलेल्या दोन ईव्हीएम मशीनची पडताळणी थांबवण्यात आली आहे. शरद पवार गटाचे उमेदवार सचिन दोडकेंनी पडताळणीच्या प्रक्रियेवर आक्षेप घेतलाय. दोडकेंनी आक्षेप नोंदवल्यामुळे पडताळणी थांबवली आहे.
दोन हजार चोवीसमध्ये विधानसभा निवडणूक झाली होती आणि त्या निवडणुकीच्या निकालावरती खरं तर विरोधी पक्षांनी आक्षेप नोंदवला होता. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आक्षेप नोंदवला गेला आणि त्यानंतर खरं तर या व्ही व्ही पॅडवरती मतमोजणी पुन्हा घेण्याचं खरं तर ठरलं गेलं आणि त्याची मतमोजणी करण्यात आली. खडकवासला विधानसभा मतदारसंघातील शरद पवार गटाचे जे उमेदवार आहेत सचिन दोडके आपल्या समोर आहेत. खरं तर तुम्ही आक्षेप नोंदवला होता, त्यानंतर आज खरं तर ही या गोदामामध्ये या मतमोजणी सुरुवात होतीये. मतमोजणीवरती आता पुन्हा एकदा तुम्ही आक्षेप घेतला.
तसं पाहायला गेलं तर आज आज तो हे नाही नोंदवलेला नाही. आपण आपण ज्या दिवशी मतदानाची काउंटिंग चालू झाली त्या दिवशी पहिला अर्ज माझा होता की आम्हाला ह्या सर्व मशीनमधले जे पहिला रिजेक्ट आला तो रिजेक्ट चुकीचा दिसत होता. त्याच्यामुळे आम्ही पहिल्या दिवशीपासून त्यांना मागणी करतो की आम्हाला व्ही व्ही पॅडमधल्या चिठ्ठ्या मोजून मिळाव्यात आणि त्यांनी ते आमचं अपेक्षित काम त्यांनी त्यावेळेला पूर्ण आमच्यासमोर केलं नाही, म्हणून आम्ही हायकोर्टात गेलो आणि आज रोजी तुम्हाला दिसत असेल तर आज आम्हाला मशीनचं काउंटिंग करायला त्यांनी पुन्हा पुन्हा बोलवले, परंतु इथं आम्ही पैसे भरल्यानंतर त्यांनी इथं आम्हाला बोलवले. परंतु आम्हाला जे अपेक्षित आहे की ते मशीनमधल्या व्ही व्ही पॅडमधल्या चिठ्ठ्या त्यांनी आम्हाला दाखवणं गरजेचं आहे, परंतु त्या चिठ्ठ्या न दाखवता फक्त इलेक्शनच्या निकालाच्या दिवशी जे त्यांनी हे दाखवलं, मशीनमधले आकडे दाखवले, तेवढेच आकडे दाखवून ते सगळं गुंडाळतात. ते.
तुषार जरेकर, pudhari news, Pimpri Chinchwad.